आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये क्षयरोग टी बी याविषयी माहिती पाहत आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शास्त्रज्ञ कोण आणि कोणत्या जीवाणूमुळे आजार होतो हे आपण पाहिले. आता आपण त्यांचे लक्षणे पाहणार आहोत. तर पहिले लक्षण आहे, दोनपेक्षा जास्त काळ खोकला असेल, वजन कमी होत असेल, भूक न लागणे, संध्याकाळी हलका ताप येणे किंवा रात्री घाम येत असेल, थकवा जाणवत असेल, ही प्रमुख लक्षणे तर आहेच. त्याचबरोबर जर छातीत दुखत असेल, दम लागत असेल किंवा अशक्तपणा असेल, थुंकीतून रक्त पडत असेल, मानेवर गाठी असतील किंवा हाडामध्ये दुखत असेल तर तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये हा तपासण्या फ्रीमध्ये होतात, याचाही लाभ घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये क्षयरोगाच्या तपासण्या कोणकोणकोणत्या आहेत आणि आपण ते पाहणार.